हॅलो गाईज, आपण आता गोव्यावरून म्हापसावरून घरी जात आहोत. कलंगुट ब्रिजवर आपण आलो आहोत आणि कलंगुट ब्रिजचा हा व्हिडिओ आहे. आपण पाहू शकता गो गोवनीचा जे आहे आपली संस्कृती कशा प्रकारे जपताय ते पाहू शकता आपण. इथला पाहू शकता बघा, हे हे शॉपिंग सेंटर आहे, पाहू शकता. पूर्णपणे शॉपिंग केली जाते इथे. आणि आपण पाहिला तिथे पूर्ण शॉपिंगसाठी फेमस आहे, सगळीकडे शॉपिंग केली जाते, पाहू शकता. आणि आता हे आमचे जे बायकर आहेत ते चाललेत घरी, पाहू शकता. हे पहा. अमर अमर वी कर वी,
गाडी हलवू नको रे संजय.
मी थोडी हलवतोय, तू आकडे तिकडे करतोय, ते हलतच आधी. आपण पूर्णपणे गोव्यामध्ये आलो आहोत. तुम्ही ते सगळीकडे वाईन शॉप वाईन शॉपच आहेत, तिथे दुकानं कमी आहेत, वाईन शॉप खूप आहेत. जी रोषणाई आहे गोव्यामध्ये ती एक नंबर बघा. लहान लहान पोरं पण बीचवर आलेली आहेत, पाहू शकता. आणि तर आपण डायरेक्ट म्हापसाला जाणार आहोत. म्हापसा इथलं फेमस प्लेस प्लेस आहे, आपण पाहू शकता. मी जाताना एक गोष्ट मिस केली होती, ती दाखवू इच्छितो आपल्याला. इथे एक हो हो सो ब्युटिफुल, सो एलिगेंट. पाहू शकता आपण आलो आहोत कोकणातील नंतर आपण आलो आहोत. पूर्णपणे आपण गोवा एन्जॉय करत आहोत. गोव्यामध्ये येऊन आपण पूर्णपणे एन्जॉय करत आहोत. मी तर खूपच एन्जॉय केलं आहे कारण इथे आल्यावर, कारण मला गोवा खूप आवडतं आहे. मी तेरा वर्षानंतर गोव्यामध्ये आलो आहे. मी जेव्हा आलो होतो तेव्हा इकडे एवढ्या सुखसुविधा नव्हत्या जेवढ्या आता आहेत, कारण त्यावेळी ट्रॅव्हलिंग करायलाच आम्हाला खूप भारी पडलं होतं. आणि आता पाहू शकता इथे प्रत्येक हॉट छोटं छोटं शॉपमध्ये पण वाईन शॉप आहेत. असं आपल्याला मुंबईमध्ये कधी कधी बघायला भेटत नाही. पाहू शकता, हे बघा सगळी रोषणाई वगैरे आहे. आपण पाहू शकतो चर्च. ती दारू इथेच विकली जाते. इथे इथे दारूला खूप किंमत आहे. इथे जे लोक, मी एका गोव्यातील माणसाला भेटलो तर त्याने मला सांगितलं, मी त्यांना बोललो की विचारलं की तुम्ही दारू पिऊन जेव्हा घरी जाता तुमची बायको काही बोलत नाही का तुम्हाला? तर ती बोलते गोव्यामध्ये दारू पिणं हे एक अभिमानाचं मानलं जातं, कारण इथे लेडीज पण दारू पितात आणि जेंट्स पण दारू पितात, त्यामुळे एक समानता आहे. आपण पाहू शकता आपले अमर आणि हे आहेत गुरुप्रसाद भिवंदे. पाहू शकता आम्ही रात्रीची रायडिंग रायडिंग करताना मजा येते का तुम्हाला?
ए, तो मोबाईल म्हणजे लागत पडत.
रायडिंग करताना तुम्हाला मजा येते का अमर? अमर हे फुल एन्जॉय करतायत गोवा. तुम्ही पाहू शकता त्यांना गोव्याची मजाच अनोखी.